नमस्कार, Janmabhumi Newsमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत श्री क्षेत्र नारायणगडावरती. श्री क्षेत्र नारायणगडावरती विजयादशमीच्या निमित्तानं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची दसरा मेळाव्यानिमित्त सभा होणार आहे. या सभेसाठी तमाम महाराष्ट्रातून मराठा मावळे या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आंदोलन संपल्यानंतर पहिल्यांदाच ते श्री क्षेत्र नारायणगडावरती सभा घेत असल्याने या सभेला फार मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. यामुळे महाराष्ट्रभरातून भाविक भक्तांसह मराठा मावळे या ठिकाणी उपस्थित होणार आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज झालं असून पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी तगडा बंदोबस्त देण्यात आलेला आहे. तर इकडे नारायणगडावरील यात्राच्या ठिकाणावरती मनोज जरांगे पाटील यांची भव्य सभा होणार असल्यामुळे या सभास्थळी मोठे नियोजन करण्यात आलेले आहे. शेकडो स्पीकर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. चारी बाजूनी गडावरती येणाऱ्या मार्गावरतीही पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. गडावरती येणाऱ्या भाविक भक्तांना कुठलीही गैरसोय होऊ नये, आपण बंदोबस्तामध्ये कसं चोख राहायचं यासंबंधी वरिष्ठ अधिकारी गडावरती पोलीस कर्मचाऱ्यांची विशेष मीटिंग घेऊन या ठिकाणी मार्गदर्शन करत आहेत. श्री क्षेत्र नारायणगडावरती अगदी सायंकाळी पाच वाजल्यापासूनच भाविकांचा ओघ वाढला आहे. गडावरती येऊन श्री नगद नारायण महाराजांचं दर्शन घेऊन या ठिकाणी भाविक भक्त उद्या होणाऱ्या विजयादशमीच्या निमित्तानं, दसरा मेळाव्याच्या निमित्तानं मनोज जरांगे पाटील यांच्या सभेची वाट पाहत आहेत. इकडे भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये गडावरती मोठा आनंद सोहळा पार पडणार आहे. या आनंद सोहळ्याला द्विगुणित करण्यासाठी श्री नगद नारायण महाराज यांच्या मंदिरामध्ये, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पुष्पहारांचा मोठी सजावट केलेली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शंभू महादेवाचे मंदिर, श्री नगद नारायण महाराजाचे मंदिर, त्याचबरोबर येथील सर्व वैकुंठवासी संत महंतांचे या ठिकाणी समाधी आहेत, मंदिर आहेत. या मंदिरामध्ये मोठी फुलांनी सजावट करून भाविक भक्तांना भुरळ पडेल असे या ठिकाणी देखावा निर्माण करण्यात आलेला आहे. महंत शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गडावरती साफसफाईचे कामही मोठ्या जोमात चालू आहे. त्याचबरोबर आलेल्या भाविकांना भोजनाची व्यवस्था व्हावी यासाठी स्वयंपाकगृहामध्ये स्वयंपाकही चालू असल्याचे पाहायला मिळाले. आपण पाहू शकता गडावरती श्री नगद नारायण महाराजाच्या समाधी मंदिरामध्ये अगदी मनाला भुरळ घालील अशी फुलांची या ठिकाणी माळा लावण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी असलेले सर्व संत महंतांचे मंदिर, या मंदिरामध्ये फुलांनी सजावट करून भाविक भक्तांच्या मनाला भुरळ घालील असे वातावरण निर्माण करण्यात आलेले आहे. पाहूयात आपण या ठिकाणी कशा पद्धतीनं सजावट केलेली आहे. ही सजावट अगदी खर्चिक असल्याचे दिसून येत आहे. गौतमीच्या तटी जन्म झाला, आदिब्रह्म वेदांत तपे पूर्ण केला, दिली भेट देवा आले पंढरीला, नमस्कार माझा श्री नगद नारायणाला. महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ज्या तीर्थक्षेत्राला ओळखलं जातं हे असं श्री क्षेत्र नारायणगड. या नारायणगडावरती उद्या विजयादशमीच्या निमित्तानं दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनामध्ये भाविक भक्त सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातून सरसावलेले आहेत. आपण पाहत आहोत उद्या दिवसभर दसरा मेळाव्याचा मोठा कार्यक्रम पार पडणार आहे. मोठी अलोट अशी गर्दी लाभणार आहे आणि या गर्दीच्या पार्श्वभूमीवर आलेल्या भाविक भक्तांच्या सुखसोयीसाठी या ठिकाणी अनेक सुखसुविधा दिलेल्या जातात. त्याचबरोबर पंचक्रोशीतील भाविक भक्तांनाचं मन अगदी मोहून जावं यासाठी या ठिकाणी महंत शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराच्या गाभाऱ्याची पूर्ण फुलांनी सजावट केलेली आहे. कशा पद्धतीने काम चालू आहे आपण थोडक्यात याच्यात जाणून घेऊया. क किती किती दिवसापासून इथं सजावटीचं काम चालू आहे, काय सांगाल आपण याबद्दल?
हे श्री क्षेत्र नगर नारायणगडावर फुलाचं डेकोरेशन काम जे चालू आहे, तर दोन दिवसापासून काम चालू आहे.
हां हां
बाहेरून फुलं मागवले पुण्याहून, हां, बाहेरचे कारागीर बोलवलेत.
बर हां
आणि गेल्या वर्षी पण माझ्याकडेच काम होतं, यावर्षी पण माझ्याकडे काम आहे.
गेल्या वर्षीपासून काम करताय तुम्ही.
हो.
साधारणतः किती खर्च येऊ शकतो याला याला याचा?
ह्याला साधारणतः खर्च सरासरी एक एक पकडला तर एक एक लाखपर्यंत खर्च होऊ शकतो याला.
गेल्या वर्षी सुद्धा केला होता का तुम्ही? इथं फुलांची सजावट केली होती, आकर्षण वाढलं होतं, हे आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहिलं होतं, त्याचे जागरणही लोकांपर्यंत पोहोचलं होतं. यावर्षी तुम्ही खास असं वेगळं काय करणार आहात?
गेल्या वेळेसची डिझाईन वेगळी, ह्यावेळी डिझाईन वेगळी बदलली, चेंज केली याच्या डिझाईनमध्ये काहीतरी वेगळं असावं, याच्यातून काही ना काही लोकांना माहिती भेटावे, कलाचं कलाचं काय कौशल्य लोकांना कळावं, त्या हिशोबाने प्रत्येक डिझाईन दरवर्षी चेंज केलं, डेकोरेशन केलं जाईल, बदललं जाईल.
हां हां तर तुम्ही या पद्धतीने नगद नारायण महाराजाची सेवा करत आहात. अ- अगदी मनमोहक असं या ठिकाणी फुलाची सजावट करून तुम्ही या ठिकाणी मंदिराच्या गाभारा सजवलेला आहे. या ठिकाणी जन्मभूमी न्यूजसाठी मी शंकर भालेकर, श्री क्षेत्र नारायणगड, बीड.